इथली बेस्ट म्हणजे varan bhatti एक नंबर भारी होती. तूप बीप एकदम मस्त, वरण बिरण भट्टीना काला मोडाना वरून तूप टाकाना आणि चांगली चपकाडा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चवीचा खेळ या माझ्या मराठी यूट्यूब फूड चॅनलमध्ये. माझं नाव आहे वसंत बरांगे आणि नवीन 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 असे foodvlog तुमच्याकडे घेऊन येतो. मित्रांनो, सांगायचं झाल्यास प्रत्येक जिल्हा, प्रत्येक राज्य त्यांच्या खाद्यपदार्थांसाठी ओळखलं जातं आणि त्यांच्या खाद्यपदार्थांची चव वेगवेगळी असते. तर असंच म्हणजे <clears throat> Bhusawal, Jalgaon म्हणजे खान्देश प्रदेश. तर मी मूळतः तसं अमरावतीचा आहे आणि जवळच ते लागून आहे, पण या विभागात पण जबरदस्त असे खानदेशी पदार्थ ची टेस्ट घ्यायला मिळते आणि जबरदस्त पदार्थ असतात. सप्टेंबर महिना आला की जेवणात एक पदार्थ शक्यतोवर नेहमी बघायला मिळतो. तर असेच पदार्थांची चव घेण्यासाठी आपण इथे आलेलो आहे, ते म्हणजे पुण्यातील नारायणपेठेमध्ये. नारायणपेठेमध्ये तर बरेच असे हॉटेल आहेत. त्यातलंच एक हॉटेल म्हणजे हॉटेल खानदेशी जंक्शन असं जबरदस्त खानदेशी पदार्थासाठी ओळखलं जातं आणि जबरदस्त प्रसिद्ध आहे. मी तरी शोधात होतो की अशा पदार्थ कुठे मिळते पुण्यामध्ये, तर फायनली ठिकाण आपल्याला भेटलं आहे. तर वेळ न लावता आपण चला तर निघूया खानदेशी पदार्थांची टेस्ट घ्यायला. असे जबरदस्त तोंडाला पाणी सुटणारे वांग्याचं भरीत ऐकलं ना, तोंडाला पाणी सुटलं असेल. चला तर त्याची आपण टेस्ट घेऊया.
आदित्य, आज काय विशेष?
बोला. पातोळी, शेवभाजी, bharit, पापडा मसाला, बिबळं.
पातोळी, शेवभाजी, शेवभाजी, बिबळं पण आहे.
बिबळं मसाला.
हा, जबरदस्त आहे. आणि मग आता काय कर, एक बिबळा आण आणि परत वांग्याचं भरीत भाकरी, कळण्याची भाकरी आणि varan bhatti.
बिबळं आणखी एक varan bhatti.
ठीक आहे, लगेच.
ठीक आहे, देतो.
होय मित्रांनो, इथे बिबळं पण आलं आहे. आणि म्हणजे मी याच्या आधी बिबळं खाल्लं आहे निगडीमध्ये, तिथे पण खानदेशचं हॉटेल आहे. पण असं टमाटर चाट मसाला टाकून आणि कांदा टाकलेला आहे याच्यावरती, पहिल्यांदा खातोय. आणि तुम्ही एक घास खातो याचा, जबरदस्त, एकच नंबर आहे. एवढं मोठं बिबळं आहे बघा, जबरदस्त बिबळं आहे. bharit भाकरी आणि कळण्याची भाकरी पण आहे त्यासोबत, ते टेस्ट करूया. मित्रांनो, कळण्याची भाकरी आहे, कळण्याची भाकरी आहे, वांग्याचं bharit आहे आणि असं जबरदस्त असं कोशिंबीर आहे. खान्देश म्हटला, खान्देश, अमरावती, जळगाव, धुळे म्हटलं ना, आणि सप्टेंबर महिना आला की वांग्याचं bharit, कळण्याची भाकरी, नादच नाही करायचा याचा. आणि जबरदस्त टेस्ट असते. इथे पण साईडला पोरं पण बसले आहे, तिकडे एक ताई पण बसली आहे, ती पण varan bhatti खाते. आणि जबरदस्त एवढी क्राऊड असतं ना इथे. पण आज कसा तरी मला वेळ भेटला आणि तुमच्याकडे टेस्ट करतोय. आता वांग्याचं bharit जरा टेस्ट करतो मी. एक नंबर, जबरदस्त आहे. आणि त्याच्यावर कळण्याची भाकरी आहे, अप्रतिम आहे, अप्रतिम, जबरदस्त आहे. वांग्याचं bharit बनते कसं ते आपण आता बघूया. कुठून आणले?
भुसावळ आणले प्रॉपर. चल खानदेशी बघा कसं लागतं.
खान्देश जंक्शनचे ओनर आहेत ते बघा काय करतात. आता बघा, वांग्याच्या भरतीची प्रिपरेशन चालू आहे. मस्त शेंगदाण्याचं तेल टाकलं आहे बघा. हां हां, त्या आता varan bhatti ट्राय करूया, कारण की एवढे ताटं मला खायला जमणार नाही. आता varan bhatti दाखवतो. आता इथं varan bhatti मस्तपैकी वरण आहे इथे आणि घोटलेल्या वांग्याची भाजी आहे. असं कुचकली आता टाकायच्या भाजी टाक मस्त. याच्यावर वरण आहे, जबरदस्त वरण आणि ह्याच्यावर वांग्याची भाजी. हा हा, जबरदस्त.
तुपाची वाळी.
आणि ही आहे तूप मस्त. हा हा, क्या बात, जबरदस्त आहे. हे सगळं अप्रतिम आहे. खानदेशी वरण बट्टी बनते कशी ते आपण आता बघूया.
मित्रांनो, खानदेशी जंक्शनला आहे आणि असंच नाही, भरीत वांग्याची भाजी तर भेटतेच भेटते, पण इथं मेस पण अवेलेबल आहे. पण दोन मित्र इथं बसलेले आहेत, त्यांना विचारूया इथल्या मेसबद्दल, टेस्ट काय आहे, कशी काय आहे आणि कधीपासून येते ते.
वैभव पेंढारकर.
पेंढारकर, कधीपासून येते?
हो. आम्हाला 1 इयर झाला, 1+.
एक वर्ष झालं?
हो.
अरे बापरे. आणि नेहमीच काय विशिष्ट म्हणजे काय, नेहमी इथं काय खातो तुम्ही?
शनिवारी ते डाळबट्टी असते.
हां हां,
भाकरी आवडते, शेवभाजी आवडते. इथे प्रत्येक पदार्थ छान मिळतो.
छान म्हणत आहे, टेस्ट जबरदस्त आहे का?
हो, जबरदस्त.
आवडतं काय बेस्ट?
बेस्ट म्हणजे varan bhatti आवडते, ड्राय शेवभाजी आवडते, bharit आवडतं इथलं.
varan bhatti, हां, अच्छा अच्छा, thank you thank you.
Thank you.
भाकरी मी आणि माझे कलिग्स आनंदाने खातो, आवडीने खातो.
हां, तुमच्या आवडीचं काय म्हणजे?
माझ्या आवडीचं वांग्याचं भरीत.
खूप जास्त फेमस आहे ते, खूप छान आहे. वांग्याची घोटलेली भाजी पण खूप छान आहे, पण bharit माझं फेवरेट आहे आणि त्याचसोबत कळण्याची भाकर, पुरी तर खूप जास्त क्रंची आणि छान आहे.
Okay, thank you thank you.
मी विदर्भाचा आहे आणि मी खानदेशी जेवण करतोय पुण्यात, तर मला हे म्हणजे खूप जास्त आवडतं.
हां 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 हां,
एक रील पाहिली होती, रील पाहून मी फर्स्ट टाइम आलेलो लाईक 1-1.5 वर्ष आधी, आणि टेस्ट एवढी आवडली की मी राहतो ऑलमोस्ट 35 किलोमीटर्स, ठीक आहे, आणि मी फक्त याच्यासाठी येतो.
अच्छा. हो हो, ओ my God. मित्रांनो, varan bhatti आणि वांग्याचं भरीत खाऊन झालं आहे आणि असं जाम झालं आहे ना. तर आता खानदेशी जंक्शनचे जे ओनर आहेत, तर चला तर त्यांना त्यांच्या या हॉटेलबद्दल विचारूया.
नमस्कार, मी निलेश चौधरी. गेली 16 वर्ष झाले आम्ही पुण्यामध्ये खान्देश जंक्शन चालवतो आहे. पुण्यामध्ये आणि पुण्यातल्या मित्रांना आणि खानदेशीमधनं जे आलेले मित्र आमचे, त्यांना आम्ही खानदेशी जेवण देण्यासाठी आपण हे चालू केलेलं आहे. गेली 16 वर्ष झाले मी चालवतो आहे आणि याच्यामधून आम्ही क्वालिटी देण्याचाच प्रयत्न करतो, खूप केलेला आहे, पूर्ण पहिले मनापासून प्रयत्न करतो देण्याचा. आणि आम्हाला मोस्टली म्हणजे आम्ही हे व्यवसाय न करता ह्या जेवण इकडे जास्त पसरावं यासाठीच आम्ही हा व्यवसाय चालू केलेला आहे. नमस्कार.
Thank you thank you. काय म्हणत आहे आणि कसं काय सुचलं तुम्हाला हे पदार्थ जे आहे आणायचे?
सुचलं मला हे जस्ट असंच की बुवा आपलं जेवण इथे पसरायला पाहिजे जास्त पुण्यामध्ये.
बरोबर आहे. हां
हळूहळू पुणे इकडे हे जाईल तेवढं त्यांना आवडेल, पुण्यातल्या लोकांना आवडेल म्हणून ते चालू केलं.
हां हां, अच्छा अच्छा. आणि मला म्हणायचं आहे की मग हे बनवायचं कसं, रेसिपी वगैरे?
हे सगळं मला लहानपणापासूनच माहिती आहे, त्या मातीतच मोठा झालेलो आहे. आईचं सगळं आईच्या रेसिपी आहे माझ्या, त्यामुळे हे सगळं बनवतात येतं पहिल्यापासून.
अरे बाप, अच्छा अच्छा, thank you.
आणि हो, वरणबट्टीचा वाढता प्रतिसाद पाहून आम्ही अजून एक दिवस वरणबट्टीचा वाढवलेला आहे. 2008 पासून 2000 आता 24 पर्यंत शनिवार आणि गुरुवारीच varan bhatti भेटत होती, पण आम्ही आता रविवारी पण varan bhatti चालू केलेली आहे. त्यामुळे रविवारी पण तुम्ही वरणबट्टीचा आस्वाद आता सकाळी 11 वाजेपासून दुपारी 4 पर्यंत आणि संध्याकाळी 7 वाजेपासून रात्री 10:30 पर्यंत आस्वाद घेऊ शकता. धन्यवाद. नक्की ये जा रे भाऊ.
मस्त वांग्याची भाजी आणि varan bhatti, बिबडं असे जबरदस्त पदार्थ खाल्ले मी आणि असं झालं आहे कुठंतरी रजाई घ्यावं आणि झोपून घ्यावं, कारण का असं होतं एवढं जेवल्यावर. तर गुरुवार, शनिवार आणि रविवारी तर varan bhatti असते आणि त्यांनी एक्स्ट्रा दिवस म्हणजे रविवार वाढवला आहे, रविवारी varan bhatti असते. तर अप्रतिम आहे. आणि नारायणपेठात मला माहिती नव्हतं या गोष्टी भेटतात म्हणून, आणि त्या माहिती पडल्या, त्या सोशल मीडियामुळेच माहिती पडल्या. आणि मी पण तसा अमरावतीचा आहे, त्यामुळे या पदार्थ मला आवडतात. असं इकडे जेवण भेटत नाही खानदेशी. तर तुम्ही पण नक्की एकदा खानदेशी जंक्शनला नारायणपेठेमध्ये नक्की एकदा भेट द्या आणि जबरदस्त टेस्ट आहे, गावाकडची जरा खानदेशची वाईब येते. तर चला मग, तर भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला काही शंका असतील या लोकेशनबद्दल तर नक्की सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला नको विसरू. असे व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. तर चला तर भेटूया नवीन अशा व्हिडिओमध्ये. खात राहा, हसत राहा. तर बाय बाय.
ये रे वो.